माईक चालू कर. पवन ढवळे, माईक चालू कर बाळा.
Yes sir.
प्रश्न वाच बाळा.
वीस रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयांचा समान नोटा घेतल्यास बावीस हजार शंभर रुपयात प्रत्येक प्रकारच्या किती नोटा व एकूण नोटा किती?
बर, आता आपल्याला हे एकूण नोटा काढायच्यात. ओके,
यस.
ठीक आहे. आपल्याला सांगितलं की तीन प्रकारच्या नोटा आहेत, वीस रुपयाची नोट, पन्नास रुपयाची नोट आणि शंभर रुपयाची नोट. आणि त्या कशा आहेत? समान आहेत, म्हणजे सारख्याच आहेत. आणि आपल्याला जी रक्कम दिली ती किती आहे? बावीस हजार शंभर आहे. तर प्रत्येक प्रकारच्या किती नोटा, म्हणजेच वीसची नोट, पन्नासची नोट, शंभरच्या नोटा, किती नोटा आहेत प्रत्येक प्रकारच्या समान, आणि एकूण नोटा किती होतील असं विचारलंय. मग काय करावं लागेल बाळ?
सर, समान
समान नोटा बरोबर
नोटा बरोबर
हम्म रुपये भागिले
भागिले नोट
हा नोटा संख्यांची बेरीज.
नोटा
आता झाला का बाळा तू पवन?
बेरीज. यस.
सांगा पुढं, रुपये किती आहे?
सर, रुपये वीस रुपये
वीस रुपये नोट. रुपये अमाऊंट किती आहे? रक्कम किती आहे?
बावीस हजार शंभर रुपये.
हा, बावीस हजार शंभर. ओके. आणि नोटांच्या संख्यांची बेरीज. मग आता नोटा किती प्रकारच्या? तीन प्रकारच्या. यांची काय होईल बेरीज? वीस,
वीस अधिक
पन्नास अधिक शंभर.
पन्नास अधिक शंभर.
हम्म यांची काय होईल? बेरीज होईल.
बावीस हजार
बावीस शंभर भागिले यांची काय होईल बेरीज?
बावीस हजार
एकशे सत्तर होईल का बेरीज?
यस, एकशे सत्तर.
हा, आता काटाकाटी येईल का तुला?
तर शून्य शून्य काटा.
हा, पहिल्यांदा शून्य शून्य कटले. हा, पुढं
सतरा एक सतरा,
सतरा एक सतरा, सतरा एक सतरा. उरले किती बाळा? बावीस मधून सतरा गेले,
पाच.
पाच उरले, एक्कावन्न झाले, बरोबर आहे ना?
यस.
हम्म, सतरा त्रिक
सतरा तीक एकावन्न.
आणि हे शून्य जशाल तसा. म्हणजे सारख्या प्रकारच्या नोटा किती होतील?
एकशे तीस.
एकशे तीस होतील. म्हणजेच वीस रुपयाच्या एकशे तीस नोटा, पन्नास रुपयाच्या एकशे तीस नोटा, शंभर रुपयाच्या एकशे तीस नोटा. आपल्याला एकूण नोटा जर काढायच्या असतील तर कसं?
सर, एक एकूण नोटा
हम्म बरोबर.
एकशे एकशे तीस गुणिले
एकशे किती प्रकारच्या? तीन प्रकारच्या, म्हणून होईल तीन.
तीन.
ते ते शून्य ते त्रिक एकोणचाळीस.
एकशे
तीन
तीनशे नव्वद नोटा.
तीनशे नव्वद नोटा. ओके, Very good.
नोटा.
चला, कोणा कोणाचा आलता हात वर करा. उत्तर आलतं का? म्हणजे या प्रकारामध्ये आपण समान नोटा तर काढल्याच, त्याचबरोबर एकूण नोटा देखील काढलेल्या आहेत. ओके, म्हणजे जर या ठिकाणी अशा प्रश्नामध्ये जर तुम्हाला सांगितलं की समान नोटा किती आहेत आणि एकूण किती आहेत, तर आपल्याला ते काढता आलं पाहिजे. ठीक आहे, चला, कोणाकोणाला हा प्रश्न समजला? ओके, ठीक आहे. चला, हा प्रकार या ठिकाणी संपला. पुढचा प्रकार, दोघे मिळून एकूण किती रुपये होतील? एकूण किती रुपये किती रुपये होतील किती रुपये होतील? पहा, सिंपल प्रश्न आहे. फक्त आपल्याला काय करायचंय, नोटा दिल्यात आणि किती रुपयाच्या नोटा त्या पण आपल्याला प्रश्नामध्ये दिलेल्या आहेत. पहा, इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता हा पहिला प्रश्न समजून घ्या की नेमकं काय आहे. पहा इकडं प्रश्नात आपल्याला असं सांगितलंय की राजेशकडे पन्नास रुपयाच्या किती नोटा आहेत? सहाशे पन्नास नोटा आहेत. आणि शीतलकडे वीस रुपयाच्या किती नोटा आहेत? आठशे नोटा आहेत. तर त्या दोघे मिळून म्हणजे दोघांकडे मिळून किती रक्कम, किती रुपये होतील असं विचारलेलं आहे आपल्याला. किती रुपये, एकूण किती रुपये होतील असं आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे. मग आता बघूया आपण किती रुपये होतील ते. लक्ष द्या इकडं सर्वांनी. राजेशकडे, राजेश बघा, राजेशकडे पन्नास रुपयाच्या किती नोटा आहेत? सहाशे पन्नास नोटा. म्हणजे या दोघांचा काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार करावा लागेल, म्हणजे ती अमाऊंट आपल्याला मिळेल. आता गुणाकार सोपा आहे. शून्य किती आहे? दोन. शून्य ऍज it is घेऊन टाका. ओके, आणि पाच ने डायरेक्ट गुणाकार करा. कशाला? पासष्टला. ओके, पाचा पाचा पंचवीस, हातचे दोन आणि पाच सक तीस आणि दोन बत्तीस. म्हणजेच राजेशकडे अमाऊंट किती आहे? बत्तीस हजार पाचशे, बत्तीस हजार पाचशे रुपये आहेत. ओके, त्यानंतर शीतल, शीतल शीतलकडे किती रुपयाची नोट आहे? वीस रुपयाच्या नोटा आहेत. वीस रुपयाची किती नोटा आहे तिच्याकडे? आठशे म्हणते, आठशे नोटा आहेत.
वीस रुपयाच्या आठशे नोटा. या दोघांचा काय होईल? गुणाकार होईल. गुणाकार सोपा, एक शून्य काउंट करा, एक दोन तीन, जशाल तसे लिहा, शून्य सोडून द्या, बाकीची उरलेली संख्या आठ दोन्ही सोळा, किती होतील? सोळा हजार रुपये होईल. आणि आपल्याला दोघे मिळून म्हणलं म्हणून या दोघांची काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. मग बेरीज करा, शून्य शून्य पाच सहा दोन आठ तीन आणि एक चार, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये रक्कम ह्या दोघांची मिळून होईल. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर येईल अठ्ठेचाळीस हजार पाचशे. कोणाकोणाला समजला हा प्रकार, हा प्रश्न? ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. चला लिहून घ्या. माईक चालू कर बाळा,
Yes sir.
प्रश्न वाच पहिल्यांदा.
साईनाथकडे वीस रुपये रुपयाच्या ती- तीनशे नोटा आहेत. गणेशकडे पाचशे रुपयाच्या वीस नोटा आहेत, तर त्या दोघांकडे मिळून किती रक्कम आहे असेल?
ओके, हा वीस रुपयाच्या तीनशे नोटा आहेत, बरोबर आहे बाळ?
हो.
आणि त्या कोण आहे दुसरा?
गण-
गणेशकडे, साईनाथकडे वीस रुपयाच्या तीनशे नोटा आणि गणेशकडे पाचशे रुपयाच्या किती नोटा बाळा?
वीस.
वीस नोटा आहेत. तर एकूण किती रक्कम आहे म्हणते, एकूण किती रक्कम दोघांकडे मिळून. सर्वात महत्वाचा शब्द दोघांकडे मिळून विचारला आपल्याला, म्हणून या दोघांकडे मिळून किती रक्कम होईल असं विचारलंय, बरोबर बाळा?
सर.
मग आता पहिल्यांदा साईनाथकडे बघूया आपण, चालेल?
कडे अ, वीस रुपया रुपये गुणिले तीनशे नोटा.
साईनाथ, हा वीस, हा तीनशे नोटा. मग आता यांचा गुणाकार कर, किती होईल बाळा?
बरोबर अ, तीन शून्य जे अ, तीन शून्य हा
As it is, as it is तीन शून्य घेतले मी. हा
आणि अ, सहा दोन टू थ्री जा
तीन दोन तीन दोन टू थ्री जा सिक्स. ओके, हा म्हणजे वीस रुपयाच्या तीनशे नोटा म्हणजे किती रुपये?
हो.
सहा हजार रुपये, बरोबर बाळा? ओके, चला गणेशकडे, हा गणेश,
आणि गणेशकडे पाचशे पाचशे रुपये गुणिले वीस.
हा पाचशे रुपयाच्या नोटा आहे आणि किती नोटा आहेत? वीस नोटा.
तीन शून्य as it is.
As it is एक दोन तीन, सोपं आहे. पाच दोन्ही
पाच दोन्ही दहा.
दहा. या दोघांचे मिळून मला मग काय करावं लागेल आपल्याला?
म्हणजे दहा.
बेरीज करावं लागेल, ऍडिशन करावं लागेल त्याची.
हो.
शून्य
शून्य शून्य सहा एक सोळा हजार.
किती? सोळा हजार रुपये रक्कम दोघांची मिळून होईल. ओके, व्हेरी गुड. चला Okay, कोणा कोणा चालतं रे सोळा हजार?
Thank you sir.
हम्म हा ईश्वरी, तुझं आलत का?
हो सर.
पुढचं सांगशील का?
हो.
ठीक आहे. हा, माईक चालूच राहू दे. चला, हे कोणाकोणात झाला हात वर करा. होतील असा प्रश्न आहे. चल ईश्वरी, सांग बाळा, प्रश्न वाच.
युवराजकडे दोन हजार रुपयाच्या वीस नोटा आहे व पवनकडे दोनशे रुपयाच्या पंधरा नोटा आहेत.
हम्म हम्म
दोघांकडे मिळून किती रुपये होतील?
बर, सांग मला आता युवराजकडे किती, युवराजकडे दोन हजाराच्या किती नोटा आहेत?
युवराज वीस नोटा.
दोन हजाराच्या वीस नोटा आहेत, बरोबर? आणि दोनशे रुपयाच्या किती नोटा?
हो. पंधरा.
पंधरा नोटा.
पंधरा.
आणि आपल्याला विचारलं दोघांकडे मिळून किती रुपये होतील असं विचारलंय, बरोबर बाळा?
हो.
हा, मग आता युवराज, युवराजचं कॅल्क्युलेशन करूया. युवराजकडे असणारी रक्कम बघूया. युवराज बरोबर, युवराजचे किती किती रुपयाच्या नोटा आहेत? दोन हजार रुपयाच्या.
दोन हजार रुपयाच्या गुणिले वीस वीस नोट.
किती नोटा आहेत बाळा दिले? मग रुपये किती होतील? अमाऊंट किती होईल सर? रक्कम किती होईल?
अं, शु- चार शून्य द्यायचे.
हा, एक दोन तीन चार आणि बे दोन्ही,
बे एक दोन दोन्ही चार.
म्हणजे किती रक्कम झाली? चाळीस हजार. युवराजकडे किती आहे?
चाळीस हजार.
चाळीस हजार आहे. ठीक आहे. आता दुसरा आहे पवन.
पवन बरोबर
हम्म पवनकडे किती रुपयाची नोट आहे? दोनशे रुपयाची.
दोनशे रुपये गुणिले पंधरा नोटा.
पंधरा नोटा. हा, सांग, ऍज it is घेऊया.
दोन शून्य घ्यायचे.
हा, हम्म
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस.
हम्म म्हणजे तीन हजार रुपये पवनकडे असतील. मग या दोघांचे मिळून म्हणून या ठिकाणी काय करावं लागेल यांची?
बेरीज.
तर किती होईल हे शून्य?
शून्य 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 तीन चार, त्रेचाळीस हजार रुपये.
हा, त्रेचाळीस हजार रुपये दोघांचे मिळून होतील. हे दोघांकडे मिळून रक्कम किती आहे? त्रेचाळीस हजार रुपये. Very good.
Thank you sir.
Okay, चला. हा आरुषी, प्रश्न वाच.
रमेशने घाऊक बाजारातून काही वस्तू खरेदी केल्या. त्यासाठी त्याने हजार रुपयाच्या त्र्याऐंशी नोटा, पाचशे रुपयाच्या एकशे दहा दहा व नोटा व शंभर रुपयाच्या दोनशे पंचवीस नोटा दिल्या, तर त्याने त्या वस्तूसाठी किती रक्कम दिली असेल?
बर, ठीक आहे. प्रश्न समजला का तुला?
हो. समज.
ओके ओके. पहा, मी प्रश्न समजून सांगतो, नंतर उत्तर सांगतो. पहा, आपल्याला असं सांगितलंय, की रमेशने घाऊक बाजारातून, घाऊक बाजार म्हणजे दोन प्रकारचे बाजार असतात, किरकोळ बाजार आणि घाऊक. म्हणजे ज्या ठिकाणी आपण ठोक वस्तू खरेदी करतो तो बाजार म्हणजे घाऊक बाजार. लक्षात येते आरुषी?
हो सर.
जिथून आपण बल्क क्वांटिटी म्हणजे जास्त प्रमाणात वस्तू खरेदी करतो तो घाऊक बाजार. जिथं आपण साधे साधे छोट्या छोट्या वस्तू आणतो म्हणजे कमी प्रमाणातल्या, तो असतो किरकोळ बाजार. म्हणजे एका मोठ्या दुकानातून हा माल खरेदी केला, वस्तू खरेदी केल्यात म्हणजे घाऊक बाजारातून. ठीक आहे. तर काय म्हणते, त्यासाठी त्यानं हजार रुपयाच्या किती नोटा दिल्यात?
त्र्याऐंशी नोटा दिल्या.
पाचशे रुपयाच्या एकशे
एकशे दहा नोटा दिल्या.
आणि शंभर रुपयाच्या
दोनशे पंचवीस नोटा दिल्या.
नोटा दिल्या. तर त्या वस्तूसाठी त्याला किती रक्कम मोजावी लागली किंवा त्याला किती रक्कम द्यावी लागली असं विचारलंय, बरोबर? मग आपल्याला फक्त ते अमाऊंट कॅल्क्युलेट करायची, त्यांची रक्कम किती होते ते बघायची.
येस.
की रमेश दुकानात गेला एका घाऊक बाजारात गेला आणि त्याला लागणाऱ्या वस्तू त्यानं खरेदी केल्या ठोक स्वरूपामध्ये, आणि त्या खरेदी करताना त्यांना पैसे देताना अं, हजार रुपयाच्या त्र्याऐंशी नोटा दिल्यात, पाचशे रुपयाच्या एकशे दहा नोटा दिल्यात आणि शंभर रुपयाच्या दोनशे पंचवीस नोटा दिल्या.
येस. हो.
तर किती रक्कम होते हे विचारलंय आपल्याला. ठीक आहे. मग रमेशच आहे एकटा म्हणून सरळ सरळ सगळ्यांच्या आपण नोटा काढूया.
हो.
हजार रुपयाच्या
हजार रुपये गुणिले त्र्याऐंशी नोटा
हा म्हणजेच किती होईल बाळा हे रक्कम?
बरोबर तीन शून्य ॲज it is द्यायचे
हम्म. हा, एक दोन तीन हम्म.
आणि त्र्याऐंशी एका त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी म्हणजे रक्कम किती झाली?
रक्कम झाली त्र्याऐंशी हजार.
करेक्ट. ओके. पाचशे रुपयाच्या
पाचशे रुपयाच्या एकशे दहा नोटा बरोबर पाचशे रुपये गुणिले एकशे दहा नोटा बरोबर तीन शून्य द्यायचे, कारण की एक ला एक आणि पाचशेला दोन, तीन शून्य अकरा पाचशे पंचावन्न.
हम्म. हम्म. इथले करेक्ट. मग ही अमाऊंट किती झाली?
अमाऊंट झाली पंधरा हजार पंचावन्न हजार.
हम्म? पंचावन्न हजार. हा, शंभर रुपयाच्या
शंभर रुपये अ, गुणिले दोनशे पंचवीस नोटा बरोबर बरोबर.
हम्म. हम्म.
आता आपल्याला ते करणं लागन, पहिले दोन शून्य ॲज it is द्यायचे,
हम्म. ओके.
दोनशे पंचवीस एक दोनशे पंचवीस.
हा, म्हणजे ही रक्कम किती झाली आता शंभर रुपयाच्या नोटाची?
दो अ, दोन हजार प- पंचवीस बावीस हजार पाचशे.
बावीस. हा, म्हणजे या सगळ्यांची आपल्याला किती रक्कम दिली, म्हणजे या सगळ्यांची काय करावं लागेल बाळ?
बेरीज करावा लागेल.
बेरीज करावं लागेल. ओके, मग बेरीज करूया आपण. शून्य
शून्य शून्य शून्य पाच पाच अन तीन आठ, आठ अन दोन दहा, दहाशे शून्य हातचा लागेल आठ अन एक नऊ, नऊ पाच चौदा, चौदा अन दोन सोळा.
शून्य हम्म. हा, दहाशे हातचाला. हम्म. हम्म.
मग एकूण रक्कम किती व्हायली?
एक लक्ष साठ हजार पाचशे.
करेक्ट, एक लक्ष साठ हजार पाचशे. Okay.
Yes, thank you sir.
हा, एवढी ओके, एवढी रक्कम त्याने दुकानदाराला दिली असेल आणि वस्तू खरेदी केल्या असतील. ओके.
Yes.
Okay, चला हा प्रश्न कोणाकोणाला
राजेशकडे पन्नास रुपयाच्या दोनशे नोटा, रमेशकडे दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा व सुरेशकडे पाचशे रुपयाच्या सत्तर नोटा असतील तर त्या सर्वांकडे मिळून किती रक्कम होईल?
किती रक्कम होईल? ओके, सांगता येईल मग बाळा?
हो सर.
ओके, तीन व्यक्ती आहेत, कोणकोणते आहेत? राजेश, रमेश आणि सुरेश.
सुरेश.
ओके, हा, राजेशकडे सॉरी राजेशकडे दोनशे नोटा, रमेशकडे दोनशे रुपये आणि सुरेशकडे पाचशे रुपयाच्या सत्तर नोटा. तर आपल्याला विचारलंय प्रश्नामध्ये तर सर्वांकडे मिळून किती रक्कम होईल? ओके, हा मग सांग राजेश असंच ना वैष्णव?
राजेश बरोबर
हम्म पन्नास
पन्नास रुपयेच्या पन्नास रुपये गुणिले दोनशे नोटा.
पन्नास रुपयाच्या गुणिले दोनशे नोटा म्हणजे किती अमाऊंट होईल बाळा? रक्कम किती होईल?
सर तीन झिरो घ्यायचे.
तशाल तसे घेऊया, तीन शून्य as it is, no problem. पुढं
पाच दोन्ही दहा.
दहा हजार रुपये होतील. ओके, रम राजेशकडे दहा हजार रुपये आहेत. नंतर कोण आहे? रमेश.
रमेश बरोबर
हम्म रमेशकडे किती? दोनशे रुपयाच्या
दोनशे रुपये गुणिले चाळीस नोटा.
चाळीस नोटा, बरोबर. हम्म मग काय होईल बाळा?
सर सर तीन शून्य घ्यायचे.
एक, ओके, तीन शून्य जशाल तसे. हा,
चार दोन्ही आठ.
चार दोन्ही आठ. ओके, आणि सुरेश तिसरा व्यक्ती आहे सुरेश.
सुरेश बरोबर
हम्म पाचशे रुपयाच्या
पाचशे रुपये गुणिले सत्तर नोटा.
सत्तर नोटा. ओके, मग किती होतील आता हे तीन शून्य?
सर तीन शून्य घ्यायचे
हम्म सात पाच म्हणजे हे होतील पस्तीस हजार होतील नाही?
आणि पस्तीस.
ओके, तिघ मिळून मग यांचे काय करायची बेरीज करणार आपण. हा, मग आता सांग बेरीज.
शून्यशे शून्य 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 पाच शून्य आणि आठ आठ, पाच आणि आठ बारा, बाराशे दोन
हा हा हम्म आठ आणि पाच किती होतात बाळा?
बारा,
आठ आणि पाच बारा.
बाराशे दोन.
आठ आणि पाच किती होतात बोज एकदा.
तेरा.
तेरा बरोबर आहे का?
हो सर.
हा, सात आणि पाच बारा होतात, आठ आणि पाच तेरा होतात बाळा. तेराशे तीन हातचाला एक. हा, एक अधिक एक दोन आणि तीन
पाच.
मग किती झाली रक्कम?
त्रेपन्न हजार.
ओके, व्हेरी गुड, त्रेपन्न हजार. चला, खूप छान. ओके, खूप छान बाळा. चला, कोणा कोणाला हा प्रकार समजला? लिहून घ्या फास्ट.